भिवंडीतील डम्पिंग विरोधात स्थानिकांचा आक्रोश आहे. पडघ्याच्या आतकोली डम्पिंगवर कचरा टाकण्यास विरोध करण्यात आला. सात एप्रिलला निदर्शनं करण्यात येणार आहे. भिवंडी तालुक्यातील पडघा नजीकच्या आतकोली या गावाच्या हद्दीत शासनानं दिलेल्या डम्पिंग ग्राउंडवर टाकला जाण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे स्थानिकांमध्ये आक्रोश निर्माण झाला असून या डम्पिंग विरोधात सर्व पक्षीय सात एप्रिलला उग्र निदर्शनं करणार आहेत. त्यामुळे या डम्पिंग विरोधात आता स्थानिकांनी आक्रोश करण्यास सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. तर सात एप्रिलला या संदर्भातली निदर्शनं ही करण्यात येणार आहे. त्यामुळे भिवंडीमध्ये ही निदर्शनं करण्यात येणार आहेत.
हा जो डम्पिंग ग्राउंड इथं होऊ घातलेला आहे, हा साधारणपणे एक त्यावेळेला सी एम साहेब शिंदे साहेब असताना त्यांच्याशी आमचं त्यावेळेला बोलणं झालं होतं इलेक्शनच्या पिरियडच्या अगोदर, आणि त्याही आम्हाला आश्वासन केलं होतं का आम्ही डम्पिंग ग्राउंड करणार नाही, असं आश्वासन एक शाब्दिक याच्याने आमचा एका अध्यक्षाशी बोलणं झालं होतं. परंतु इलेक्शनचा पिरियड संपल्यानंतर तेही अगदी त्याचा कावेबाज करून आणि हा डम्पिंग ग्राउंड सुरू केलेला आहे.
ठाणा महानगरपालिकेने आतकोली गावामध्ये शहाऐंशी एकर जागा जी आहे ती भूसंपादित केलेली आहे आणि ह्या भूसंपादनामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता झालेली आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी ज्या काय अटी शर्तींनी ही जागा ठाणा महानगरपालिकेला दिलेली आहे त्या अटी शर्तींची कुठल्याही प्रकारची पूर्तता ठाणा महानगरपालिकेने या ठिकाणी केलेली नाही आहे. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ जे आहे त्यांची कुठल्याही प्रकारची एन ओ सी नाही आहे आणि कुठल्याही शासकीय इतर डिपार्टमेंटच्या नाहरकत दाखले प्रमाणपत्र न घेता हे बेकायदेशीरपणे या ठिकाणी दररोजपणे ठाणा महानगरपालिका डम्पिंग सुरू केलेलं आणि दररोज या ठिकाणी कचराचा सामना आम्हाला करावा लागत आहे.
ठाणे महानगरपालिकेचा कचरा भिवंडी तालुक्यातील मोजे अतकोली या ग्रामपंचायतीच्या परिसरात टाकण्यात येत आहे. हा जो परिसर आहे चौतीस हेक्टर इथे हा ठाणा महानगरपालिकेचा कचरा आणून सुरुवात झालेली आहे. तसेच या परिसरातील पंचक्रोशील वासाळा असेल, सापा असेल, पडघा असेल या गावाला या कचऱ्याचा उग्रवास येत असून संघर्ष गाव कमिटींचा यांचा विरोध आहे. तर येत्या सोमवारी ह्या कचऱ्यासंदर्भात कचरा टाकण्याच्या संदर्भात गा संघर्ष गाव कमिटी समितींचा एक निदर्शने करण्यात येणार आहेत. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra News.